मी पूर्ण दिवसभर माझं कॉन्टेंट शूटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगचं काम करत असतो. हे काम करत असताना माझा स्क्रीन टाइम सुद्धा दिवसेंदिवस काही ना काही वाढत जात होता आणि पूर्ण दिवसभर काम केल्यावरती शरीराला आणि मनाला गरज असते एका चांगल्या झोपीची. पण माझ्याकडे असलेल्या जुन्या मॅट्रेसनी माझी झोप तर पूर्ण होतच नाही आणि मनाची चिडचिड व बॅक पेनचा त्रास सुद्धा वाढला होता. मग मी खूप रिसर्च करून, रिव्ह्यू बघून फ्लो कडून बोलावली फ्लो अँटी ग्रॅव्हिटी मॅट्रेस. आणि फ्लोनी खूप चांगल्या प्रकारे पॅकिंग आणि ज्या साईज मध्ये मी बोलवली ती साईज मला रिसीव्ह झाली. आणि फ्लोची ही मॅट्रेस 100% नॅचरल लेटेक्सनी बनली आहे आणि याच्या 3D airflow टेक्नॉलॉजीमुळे तुमच्या बॉडीतील हीट दूर करते आणि मॅट्रेसच्या दुसऱ्या बाजूने बाहेर ढकलते. त्यामुळे विदाऊट एसी सुद्धा 5 डिग्री थंडीमध्ये झोपू शकता. आणि यामध्ये असलेल्या मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजीमुळे जर गादीवर पाण्याचा ग्लास ठेवून उड्या सुद्धा मारल्या तरी सुद्धा एक थेंब पाणी ग्लासच्या बाहेर पडणार नाही. आणि या मॅट्रेसवर लागलेल्या गाढ झोपेमुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुद्धा इम्प्रूव्ह होते. तरी काही कारणामुळे तुम्हाला हे मॅट्रेस आवडली नाही तर याची 100 डेज रिटर्न पॉलिसी सुद्धा आहे. आणि त्यासोबत फ्लोचे फायबर पिलो, या पिलोची फिलिंग करून तुम्ही थिकनेस ऍडजस्ट करू शकता. त्यासोबत या पिलोने खूप छान नेक सपोर्ट मिळतो आणि ही बेडशीट 100% कॉटन असून 300 थ्रेड काउंटनी बनली आहे. घरातील लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीपर्यंत झोप खूप महत्वाची आहे. त्यासाठी तुम्ही सुद्धा घेऊ शकता फ्लो मॅट्रेस. आणि ही मॅट्रेस या प्राइसमध्ये मी तुम्हाला 100% सजेस्ट करतो. तुम्हाला सुद्धा ही फ्लो मॅट्रेस विकत घ्यायची असेल तर याची जे बाईंग लिंक आहे हे तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये सुद्धा बघायला मिळेल. So go with Flo.